पण काल्याचं कीर्तन होऊन तुम्ही घरी गेलात की तुमच्याकडे खूप पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे तुमच्यासाठी आनंदाची बातमी. म्हणजे 17 ऑगस्ट, 18 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 20, 21, 22 खूप पाऊस पडणार आहे, म्हणून तुम्ही काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. त्याच्यानंतर परत कधी येणार आहे? 25 ऑगस्ट, 26 ऑगस्ट, 27 ऑगस्ट परत खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. काय झालं, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाऊस पडायला आहे, फक्त तुमच्या भागामध्ये पाऊस कमी पडला. मी पहिल्यापासून प्रोग्राममध्ये म्हणत असतो, ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो ना त्या वर्षी उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी पडतो, असं मी प्रत्येक वेळेस सांगत असतो. आणि या वर्षी देखील तसं झालं, पाऊस पूर्वेकडून आला आणि पूर्वेकडून आल्याच्या नंतर सध्या जास्त पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जास्त आहे, फक्त तुमच्या 1-2 जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आहे. पण तुम्हाला एक सांगतो, आणखीन 2.5 महिने बाकी आहेत. या 2.5 महिन्यामध्ये तुमच्याकडे खूप पाऊस पडणार आहे आणि तुमचे राहिलेले सायलेले सगळे धरणं भरून जाणार आहेत, म्हणून ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी.